आपण आजच्या व्हिडिओत लक्ष्मी प्राप्तीसाठी कवड्याचा उपाय कसा करावा व सात कवड्या या जागी लपवून ठेवा व चमत्कार असा होईल की तुम्हाला सुद्धा विश्वास बसणार नाही. कवडी समुद्र मंथनातून उत्पन्न झालेली आहे. माता लक्ष्मी सुद्धा समुद्र मंथनातूनच प्रकट झालेले आहेत. कवडी ही चौदा रत्नापैकी एक आहे. माता लक्ष्मी व कवडी समुद्र मंथनातूनच प्रकट झालेले आहेत. त्या अर्थी कवडी समुद्राची मुलगी आहे व माता लक्ष्मीची बहीण आहे. कवडीचे महत्त्व शंखासमान मानले जाते. जेवढे शंख पवित्र आहे तेवढीच कवडी सुद्धा पवित्र आहे. तर मंडळी, आधीच्या काळात पैशाच्या जागी कवडीचा उपयोग करीत असत. वेळेनुसार बदल होऊन कवडीची जागा शिक्क्याने घेतली व कवडीचे चलन बंद झाले. पण समाजात कवडीचे चलन बंद झाले तरी कवडीचे धार्मिक महत्त्व खूप जास्त आहे. धनप्राप्तीसाठी व लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी कवडीचा उपाय आपण पाहणार आहोत. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, सात पिवळ्या कवड्या या जागी ठेवा, लक्ष्मी प्रसन्न होऊन स्वतः आशीर्वाद देतील. या उपायामुळे आपलं जीवन पूर्णतः बदलून जाईल. ज्या कामात जेमतेम लाभ आपणास मिळत होता तेच या उपायामुळे चांगलाच लाभ मिळणे सुरू होईल. इच्छापूर्तीसाठी, धनप्राप्तीसाठी कवडीची पूजा करावी. कवडीच्या पूजनाने अनेक लोकांना लाभ झालेला आहे. एवढे महत्त्व या कवडीचे आहे. कवडी खूप शक्तिशाली आहे. कवडीचा हा उपयोग करून तुम्ही धनवान बनू शकता. कवडी खूप प्रभावी आहे, फक्त त्याचा योग्य उपयोग करणे आवश्यक आहे. तर मंडळी, शुक्रवारचा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे. धनप्राप्तीसाठी आपणास शुक्रवारी उपाय करायचे आहेत. उपाय पहिला, ज्योतिषशास्त्रानुसार कवडी माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. शुक्रवारी सकाळी स्नान वगैरे करून हळदीच्या पाण्यामध्ये पाच कवड्या ठेवा. कवड्यांना बाहेर काढल्यानंतर त्यांची पूजा करा. केशराचा तिलक लावा. केशर नसेल तर हळद लावू शकता. त्यानंतर देवाऱ्यातील माता लक्ष्मीसमोर या कवड्या ठेवून माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप करावा व पिवळ्या कपड्यात बांधून कपाटात ठेवा. यामुळे धन विनाकारण खर्च होणार नाही. दुसरा उपाय, शुक्रवारी कवडीची पूजा करून पिवळ्या वस्त्रात बांधायचं आहे व घरामधील लक्ष्मी स्वरूप झाडूला ही कवडी बांधायची आहे.
झाडू हे माता लक्ष्मीचा सूचक आहे. माता लक्ष्मीला कवडी सुद्धा खूप प्रिय आहे. आपण घरात किंवा प्रवेशद्वारावर ज्या ज्या जागी झाडू मारतो ते ते ठिकाण पवित्र होत जाते. घरामधील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा वाढत असते. पुढचा उपाय, शुक्रवारी तीन कवड्या घ्यायच्या आहेत. तिन्ही कवड्यांना लाल किंवा पिवळ्या दोऱ्याने बांधायचं आहे व हे गायीच्या गळ्यात बांधायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल व सर्व इच्छा पूर्ण होतील. पुढचा व महत्त्वपूर्ण उपाय, शुक्रवारी सात कवड्या घ्यायच्या आहेत, त्यांची पूजा करायची आहे. लाल दोऱ्याने बांधायचं आहे व पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. या कवड्या पिंपळाच्या एखाद्या फांदीला सुद्धा तुम्ही बांधू शकता. तर मंडळी, वास्तुशास्त्रात व ज्योतिषशास्त्रात कवडीला खूप पूजनीय मानलं जातं. तसेच लक्ष्मीपूजनात कवडीचा विशेष उपयोग केला जातो. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. कवड्या विविध रंगाच्या येतात, जशा की पांढऱ्या, पिवळ्या, भुरकट, टिपक्यांच्या. यामधील पांढऱ्या रंगाची कवडी ही लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते, तर श्रीहरी विष्णूला पिवळ्या रंगाची कवडी आवडत असते. यामुळे ज्योतिषशास्त्रात सांगितलेलं आहे की पांढऱ्या व पिवळ्या रंगाची कवडी अतिशय शुभ मानली जाते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत कवड्याच्या या महत्त्वाच्या उपायाने आपण धनप्राप्ती कसे करू शकतो याविषयीची माहिती पाहणार आहोत. तर मंडळी, देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लक्ष्मीच्या पूजनाबरोबरच अकरा सिद्ध कवड्यांचे पूजन करावे आणि या कवड्या पिवळ्या रंगाच्या कपड्यात बांधून आपल्या कपाटात ठेवावे किंवा आपण जिथे पैसे ठेवतो त्या ठिकाणी ठेवायचं आहे. यामुळे घरामध्ये पैसा बरकत येऊ लागतो, पैसा टिकू लागतो. वाईट नजरेपासून वाचण्यासाठी आपणास हा उपाय करायचा आहे. तर उपाय असा आहे, एक पिवळी कवडी घ्यायची आहे, त्याला काळ्या दोऱ्यात बांधायची आहे व ही कवडी आपणास शरीरावर धारण करायची आहे. यामुळे नजर दोषेपासून आपले संरक्षण होते. शुक्रवारच्या दिवशी हा उपाय आपणास करायचा आहे. या दिवशी काही खास उपाय करून आपण देवी लक्ष्मीला प्रसन्न करू शकतो. ज्योतिषशास्त्रानुसार पिवळ्या रंगाच्या कवडीचा हा उपाय आपणास खूप प्रभावी ठरू शकतो. तर यासाठी पिवळ्या रंगाचीच कवडी आपण वापरावी. शुक्रवारी पिवळ्या रंगाच्या कपड्यात अकरा सिद्ध कवड्या, थोडेसे केशर आणि चांदीचं एक नाणं ठेवायचं आहे. याची एक पोटली तयार करायची आहे. आता ही पोटली आपणास देवीच्या चरणाला स्पर्श करून आपल्या कपाटात ठेवायची आहे. यामुळे आपल्या धनात वाढ होते. शुक्रवारी गरजू व्यक्तींना पांढऱ्या वस्तूचे दान करणे अतिशय शुभ मानले जाते.
यामध्ये पांढरे वस्त्र, पीठ, साखर, तांदूळ यासारख्या वस्तूंचा समावेश असू शकतो. या वस्तूचे दान केल्यामुळे आपणास अतिशय शुभ परिणाम पाहायला मिळतात. ज्या व्यक्तींना आपली इच्छा पूर्ण करायची असेल त्यांनी शुक्रवारच्या दिवशी तीन किंवा पाच कन्यांना घरी बोलावून त्यांना खीर खायला द्यावी. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते. जर आपल्याला सुख समृद्धी मिळवायची असेल तर देवी लक्ष्मीसमोर अकरा पांढऱ्या कवड्या ठेवून तिथेच एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर त्या दिव्यात आपण थोडेसं केशर व एक कवडी टाकायची आहे. यामुळे आपल्या धनधान्यात वाढ होते. देवी लक्ष्मी ही श्रीहरी विष्णूची पत्नी आहे. ह्यामुळे श्रीहरी विष्णूचे शुक्रवारी पूजन केल्याने देवी आपल्यावर प्रसन्न होते. जर आपले एखादे काम अडकलेलं आहे, त्या कामामध्ये बाधा येत असेल तर चारमुखी दिवा शुक्रवारी देवी समोर लावायचा आहे. त्यामध्ये एक कवडी टाकायची आहे. हा दिवा श्रीहरी विष्णू व माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचा आहे. आपण श्रीहरी विष्णूच्या फोटोच्या समोर किंवा मूर्तीच्या समोर हा दिवा लावू शकता. यामुळे आपले अडकलेलं काम मार्गी लागू शकतं, आपलं रुकलेलं काम व्यवस्थित पार पडू शकतं. पतीला दीर्घायुष्य मिळण्यासाठी शुक्रवारी सौभाग्यवती स्त्रीने सौभाग्याचे साहित्य दान करावे. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते. जर नोकरी लागण्यास आपणास बाधा येत असेल, आपणास नोकरी मिळत नाही तर आपण हा उपाय करू शकता. तर उपाय असा आहे, शुक्रवारच्या दिवशी एकवीस सिद्ध कवड्या नवीन लाल वस्त्रात बांधायचा आहे व माता लक्ष्मीला एक गुलाबाचे फूल अर्पण करायचं आहे. आता पूजनाच्या नंतर आपण त्या फुलाला आपल्या जवळ ठेवायचं आहे. जेव्हा आपण नोकरीसाठी अप्लाय करता किंवा इंटरव्ह्यूला जाता त्यावेळी हे फूल आपल्या जवळ असणे खूप गरजेचे आहे. यामुळे आपणास लवकरात लवकर नोकरी लागते. तर असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले असेच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.